हे आपल्याला इथे आंबे भेटलेत, पडलेले आहेत, आपण कोणाच्या झाडावरून तोडलेले नाही आहेत. खा बघा आंब्याचा फुल फुल येल्लो, प्रॉपर झाडावर पिकलेला आंबा. चला तर मग चला मावशी, भेटूयात आपण आता. आणि चलो बाय बाय चिल्लर पार्टी, बाय करा, बाय अँड सबस्क्राईब करा बोला चॅनलला, बोल
ए बाय करा, बाय करा. हा, सबस्क्राईब करा बोल.
<laughs> लाईक करा.
लाईक करा बोल.
चलो बाय बाय, बाय करा.
बाय.
गुड मॉर्निंग, नमस्कार, नमस्ते मित्रांनो, आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये Mr.Sakpal vlog. आणि आज आम्ही चाललेलो आहे Lanja खानवली मोठ्या मावशीकडे माझ्या. तर बघूयात तिकडचे काही रोड अपडेट्स मी देईन, जो Lanja आपण दाभोळे मार्गे जाणार आहोत. तर भेटूयात आपण पुढे प्रवासात, तर चला. नमस्कार मित्रांनो, आता आपण मी मगाशीच म्हटलं की लांजाला खानवलीला चाललो आहे. तर हा जो आता आपला पुढे जो रोड दिसतोय, हा जो मी म्हटलं हा साखरप्याचा तिट्टा आहे. हा सरळ जो रस्ता आहे हा देवरुख संगमेश्वरला जातो आणि हा इथे रत्नागिरी साईडला जातो, रत्नागिरी राजापूर, म्हणजे पुढे तुम्ही Lanja वगैरे बरंचसं काही. तर चला आपण या रस्त्याचा आता कसा रस्त्याची कंडिशन काय आहे ते बघूयात. आणि हा म्हणजे चालू आहे, एक साईडला ही ते खडी टाकलेली आहे या साईडला. आणि हा बघूयात आता पुढे कुठपर्यंत पॅच चांगला रस्ता आपल्याला एक साईडचा सिमेंटचा आपल्याला भेटतोय रस्ता. आता जरा इथे पुढे पेट्रोल भरू आणि भेटू मग आपण पुढच्या रोडला. पेट्रोल फिल केलं आपण आणि आता निघालेलो आहे. आणि हा जो मी म्हटलं ना, आता हा तिथून मागून साखरपा तिठापासून थोडासा पॅच होता वाईड आहे. आणि हा थोडासा जो आपला जुना रोड आहे रत्नागिरीला त्याचा सिंगल लेनचा, म्हणजे यायचा जायचा एकच जो रस्ता आहे. आता हा थोडा पॅच पुढे पुन्हा मला वाटतं हे कोणतं गाव आहे इथे, कोंडगावच्या पुढचा. बघूयात अजून पुढे काय कंडिशन आहे. थोडे खड्डे आणि आहेत, त्यामुळे वाईट तर झालेलं आहे. मध्ये मध्ये हे पॅच आहेत कुठे मला वाटतं तिथे तो ब्रिज आहे म्हणून तिथलं काम थांबवलंय, काय असावं मे बी. बघू शकता हा एक वरच्या साईडला म्हणजे रस्ता चाललाय, म्हणजे तो जॉईन करतील. आता हे पुढचं एक तिवरेमेढे गाव आहे, त्याच्या पुढून हा रस्ता आहे आणि तो पुढे जॉईंट होतोय. मे बी डायव्हर्जन जो जुन्या रस्त्याकडे वळवलेला आहे आणि हा वरच्या साईडला बघा तिकडे सरळ जातोय, डायव्हर्जन तिकडेच जाणार आहे, बट हा जुना रस्ता आहे, हा सिंगल जो दिसतोय.
आणि हा दाभोळे घाट इथून सुरू होईल आता, थोडा पुढे पुढे गेलं की दाभोळे घाट सुरू होईल. आणि हा म्हटलं मी दाभोळे घाटाचा हा इथून सुरुवात आहे. घाटाचा थोडा मुश्किल आहे रस्त्याचं काम चालू करणं, कारण मी म्हटलं ना की रस्ता फिरवून नेणं खूप मुश्किल आहे. हा बघा, हा खालून तो बघा येतोय रस्ता, तिथून जो रस्ता रुंदीकरणाचं काम जे आहे. आता हे इथे मालपवाडी म्हणून गाव आहे इथे छोटंसं. काय होतं मला नीट दिसला नाहीये ते, मालपवाडीच आहे इथे. हा बघा, हा रस्ता इथून मे बी काहीतरी जॉईन करतील, बघूयात आता पुढे हा कुठपर्यंत. आणि हे दाभोळे आलेलं आहे मित्रांनो, दाभोळे आत्ताच मागे गेलेलं आहे. तर मी म्हणेन की हा जो सिंगल रोड आहे हा जुना कोकणाची खरी खासियत म्हणजे बघा ना, आजूबाजूला एकदम गर्द झाडी. आणि मी स्पेशली हे का सांगतोय, कारण म्हणजे मी माझा एक व्यक्तिगत मत मांडतोय की कोकणात. आणि हा बघा, 2 मिनटं मी जरा, हा इथे रस्ता जातोय राईटला रत्नागिरीला, हा वरती, आणि हा ट्रक उभा राहिलाय. आणि हा इकडून Lanja वगैरे सगळ्या बाजूने हा जाणारा रस्ता आहे. राजापूर साईडला पण हा रस्ता जॉईंट होतो. हा रस्ता पण पुढे चांगला बनवलाय. मी लास्ट टाइम गेलो होतो या रोडने, गेल्या वर्षी सुद्धा आलेलो तेव्हा. थोडासा हा इथे खराब पॅच आहे, पण मे बी पुढे आहे चांगला. ब्रिज क्रॉस करायच्या पुढे एकदम सुसाट, कुठेही खड्डा नाही, काही नाही आहे. अगदी मला वाटतं लांजापर्यंत हा चांगला रस्ता असावा. आणि हा समोर आता इथून हा एक राईट आहे, लगेच आपण जो रत्नागिरीला जाण्याच्या नंतर खाली लेफ्ट मारल्यानंतर उतरतो लांजाला जाण्यासाठी. आणि हा सरळ राजापूर भांबेड वगैरे जातो आणि हा लांजाला जातो. राईट आपण आता मारणार आहोत तो हा रस्ता. हा रस्ता चांगला आहे जो मागे गेला तो, पण आता हा बघूया याची कंडिशन काय आहे. Lanja इथून 17 किलोमीटरवर आहे. आणि काय करणार म्हणजे लोकांना <laughs> असं आपण म्हणतो की फ्युचरमध्ये पण रस्त्यांचा जर रुंदीकरण झालं तर वेळ सुद्धा आपला वाचतो आणि ॲक्सिडेंट्स पण खूप वाचणार आहेत. पण वृक्षतोडी झाल्यामुळे थोडंसं आपल्या प्रदूषणावरती पण परिणाम होणार.
झाडं असले की असं जरा बरं वाटतं.
पण आता काय, पण तरी पण ठीक आहे, आता काय करणार.
सगळे झाडं झाले तर
काही जर आपल्याला हवं असेल तर काही गमवावं पण लागतं. <laughs> तर पण मला तरी स्पेशली या अशा गर्दझाडीच्या रस्त्यांमधून गाडी चालवायला खूप आवडतं. हा आता आपण Lanja Kurchum मार्गे या रस्त्याने चाललो आहे. आधी Lanja जाऊ, मग लांजावरून खानिवलीला जाण्यासाठी बघूयात. रस्ता मला माहीत नाही आहे, पण आपण मॅप लावणार आहोत आणि कसं काय बघूयात, पुढे भेटूयात मग. आणि हा रस्ता बघितलात, हा चांगला रस्ता आहे लांजापर्यंतचा. मध्ये खराब होता, बट हा आता लांजाच्या जवळपास, म्हणजे आपण आता 2 किलोमीटरवर, सॉरी 1 किलोमीटरवर आहे Lanja. आहे ठीक आहे. म्हणजे एक हा Lanja आलेला आहे, हा लेफ्ट साईडला लांजाला जातो, हा डेपोला जातो. मी मगाशीच म्हटलं व्हिडिओमध्ये की हे जे सिंगल रोड पहिला असे होते कोकणातले, आणि स्पेशली का छान वाटतं या रस्त्यांवरती गाडी ड्राईव्ह करताना, कारण आजूबाजूला बघा गर्द झाडी असते आणि आत्ता जे एकदम रुंदीकरण झालंय त्यामुळे खूप वृक्षतोडी पण झालेली आहे. तर आत्ता आपण लांजामधून देवदे म्हणून गाव आहे आणि ही आपल्या रस्त्याच्या आजूबाजूला गर्द झाडी आणि सुंदर असा आपला हा पुनस गावातील रस्ता. हा रस्ता रत्नागिरीला पण जातो. आत्ताच मागे एक गाव गेलं पुनस म्हणून, आता काय माहिती याच्या पुढचं काय कोणतं गाव आहे. मी आलो नाहीये या साईडला, मी फर्स्ट टाइम चाललोय. हा घाट आहे मे बी छोटासा. रस्ता खूप छान आहे. आणि इथून सापुतळे 9 किलोमीटरवर आहे, तरी आपल्याला 15 मिनिटं लागतील जायला. मी मागे पुन्हा म्हणालो की रस्ता, मी वारंवार तेच म्हणेन की रस्ता खरंच खूप छान आहे, कारण तुम्ही म्हणाल की काय सारखा रस्ता, रस्ता खूप छान आहे, पण चालवणाऱ्याला जो फील असणार आहे ना या रस्त्याचा, तो अगदी वळणं आहेत थोडीफार. हा छोटासा घाट आहे, आजूबाजूला नर्सरी आणि छोटी मोठी गावं आहेत इथे. बघूयात एक 20 मिनिटात सापुतळाला पोहोचू आता आपण. आणि या अशाच रस्त्यांवर गाडी चालवायला खूप मजा येते. येस, आम्ही सापूच्या तळ्यावरून हा लेफ्ट मारलेला आहे आणि हा सरळ रस्ता, बापरे खूप डेंजर आहे. आजूबाजूला काय झाडी म्हणजे असं काय आहेच नाही, खूप ओसाड आहे <laughs> जमीन, अगदीच नाही आहे, बट ठीक आहे.
आपल्या साखरपा आणि बाकीच्या कम्पॅरेटिव्हली गावांपेक्षा जरा इकडे मला थोडं वेगळं वाटतंय, कारण रस्ता संपतच नाही आहे आपला. 3-4 किलोमीटर झाला, मी 3 किलोमीटर तरी झालं असावं. मी सरळ सरळच चालतोय, काय अजूनपर्यंत गाव काय आलेलं नाही आहे मावशीचा. बघूया मावशीला आता भेटू तेव्हा विचारणार बाबा काय कुठे आहे गाव तुझं काय आहे. आणि हा फायनली खानवलीमध्ये आम्ही बौद्धवाडीमध्ये पोचलेलो आहे मावशीच्या गावी. पण बापरे खूप डेंजर रस्ता आहे, संपता संपत नव्हता आहे. मला वाटतं इथे यांचं बौद्ध विहार आहे. आता कुठून आहे रस्ता काय? अच्छा, हे इथे बुद्ध विहार आहे. बाबा पार्किंगसाठी तर जागा मोठीचच्या मोठीच आहे. बुद्ध विहारासमोर आपण इथं सावलीत लावणार आहोत. तर काका आमचे कुठे दिसत नाही, येत आहेत वाटतं घ्यायला.
इकडनं येतात ते इकडनं. चला इथं लाव, इथं लेफ्टला.
आणि हे पोचलेले आहेत आमचे काका, आम्हाला घ्यायला आलेले आहेत.
पाण्याची टाकी बांधतो इथून हे कनेक्शन करणार सगळं.
अच्छा, सही आहे, सही आहे. हे आहे इथून मला वाटतं वाडीत जायला रस्ता आहे. बघूया आता आपण पुढे मावशीकडे घरात जाऊ. मावशी आणि मला वाटतं डोडो वगैरे पण आहे. आणि मावशीच्या घरी पोहोचलेलो आहे. अरे काही दिसतच नाहीये, कुठे आहेत डोडो? नमस्कार मित्रांनो, आणि जस्ट थोडा वेळापूर्वी झोपून उठलोय आणि थकलो होतो थोडा.
कसली कलमाची काय ग?
आणि इथे मावशीच्या गावी आहे, हे तिच्या घराच्या मागचं हे जंगल आहे. आणि आम्ही इथे खाली जरा इथे काय पर्याय आहे तो बघायला चाललेत, तर बघूयात काय स्पॉट आहे इथे. पुढे बघाच तुम्ही, आता खाली उतरतो आम्ही. बघा इथे खालती उतरत चाललेत सगळे, अर्धे खाली गेलेत, अर्धे खाली पोचलेत. आणि हे बघा पूर्ण एवढा खूप थोडा थोडाच गॅप आहे, खूप असं घनदाट जंगल आहे, बघू शकता तुम्ही. फुल फुल प्युअर ऑक्सिजन. <laughs> या झाडांमुळेच आपल्याला ऑक्सिजन मिळत आहे, हवा फ्रेश एअर. या वातावरणात जर तुम्ही राहिलात तर खूप. हा बघा, हा इकडे हा ह्यांचा पर्याय आहे. आणि इथलं हे पाणी हे पितात, म्हणजे प्यायला नेतात. इथे झरा आहे या इथे. ते बघा मावशीने पाण्याचा तांब्या नेलाय त्याच्यामधून पिण्यासाठी. मी तर प्यायलो, खूप थंड पाणी आहे. ही चिल्लर पार्टी आहेत, मावशीची नातवंड आहेत तिन्ही. तुझं नाव काय?
पविजा.
काय नाव आहे?
पविजा.
आणि त्याचा तुझा काय रे?
आद्विक.
काय?
आद्विक.
आणि तिचं नाव काय?
बेबे, नाव
बेबे.
बेबे नसीता.
अच्छा, मग बेबे काय आहे?
मी बेबे बोलते.
अच्छा, ही सेम हिचा फेस डोरासारखा आहे. पहिला लहानपणी कार्टून यायचा ना, डिट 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 डोरा ना, ही डोरा आहे. नाव काय हिचं? डोरा.
डोला.
<laughs> काय नाव?
डोला.
डोला. <laughs> सेम ज्याला जर कोणी लहानपणी कार्टून बघितलं असेल डोराचा ना. <laughs> हे आपल्याला इथे आंबे भेटलेत, पडलेले आहेत. आपण कोणाच्या झाडावरून तोडलेले नाही आहेत, खालती पडलेले आहेत. मला वाटतं कलंबी आहे की नाही प्रॉपर माहीत नाही. कलर तर बघा आंब्याचा, फुल फुल येल्लो, प्रॉपर झाडावर पिकलेला आंबा. कोणाच्या झाडावरचे तोडलेले नाही आहेत आपण. मला इथे दिसले खाली पडलेले, तर आपण गोळा केलेत. अन्नू आणि अमित आत्ताच आले. चला आपण भेटूयात पुढे. चला आता आम्ही इकडून खानवलीमधून निघतोय आणि हे इकडून येत आहेत बाकीची मंडळी. चला भेटूयात मग. हा व्लॉग पूर्ण बघा. जो काही आपला रस्ता आपण दाखवलेला आहे की दाभोळ्यापासून ते खानवलीपर्यंतचा. तर चला भेटूयात आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, peace out. चला तर मग चला मावशी, भेटूयात आपण आता. आणि चलो बाय बाय चिल्लर पार्टी, बाय करा, बाय.
बाय.
अँड सबस्क्राईब करा बोला चॅनलला, बोल.
सबस्क्राईब करा बोल. सबस्क्राईब.
<laughs> लाईक करा.
लाईक करा बोल.
लाईक करा.
चलो बाय बाय करा.
बाय.
आणि हा आपण आता बाहेर मेन रोडसाठी निघालेलो आहे आणि पुढे बघा ST चालली आहे. मला वाटतं ही एक म्हणजे टायमिंगवाली ST आहे. Lanja असावी बहुतेक, लांजाला चाललेली असावी, कारण या लोकल गावातून मॉर्निंगला आणि एक सकाळी ST जाते आणि एक संध्याकाळची असावी. लालपरी.